जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ आपला पाहिला असेल, होलटा होळीचा. सावर्ड्यामधील खूप प्रसिद्ध अशी होळी, एकमेकांना निकारे फेकून मारतात. नसेल पाहिली तर तुम्ही ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सावर्ड्यामधील कुटरे गावातील शिमगा पाहणार आहोत. आता वाजलेत बरोबर सकाळचे साडेआठ आणि आज वार आहे शुक्रवार. तर इथे कुटरे गावात आहेत ना टोटल सोळा ते सतरा वाड्या आहेत. तर या सोळा ते सतरा वाड्यांचे काल होम झाले, म्हणजे होळी आपापल्या पेटवल्या. तर आज कुटरे गावातील ग्रामदैवत कुट सुकाई देवी होळीचा असा सण आहे आणि काय म्हणतात ते माड वगैरे आणतात ना नाचवत, ते माड वगैरे आणायला गेलेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुटरे गावातील होळी पाहणार आहोत, म्हणजे शिमगा कसा करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि तिकडे माड आणायला सकाळी पाच वाजताच गेलेत. बघूया आता माड कुठपर्यंत आणलाय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. माड कसा वगैरे नाचत आणतात, पूजा वगैरे कशी करतात, पालखी होळीच्या भोवती वगैरे कशी फिरवतात म्हणजे नाचवतात आणि त्याची पूजा वगैरे कशी करतात तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला बघूया आता माड कुठपर्यंत आले ते. आणि ही आमची अशी वाडी, वरची पेठ असं काहीतरी नाव आहे वाडीला. आणि हो, हे बघा, मी आता हे टी शर्ट घातलंय सुकाई देवीचं, कुटरे गावचं, मस्त टी शर्ट आहे. चला बघूया आता कुठपर्यंत आले ते. तर मंडळी, आम्ही आता चाललोय माडाजवळ आणि आता इथे समोर बघताय दोन मित्र आहेत आपल्या गावातले, स्वरूप आणि मंदार. मंदार, सकाळी किती वाजता गेलेले तुम्ही माड तोडायला? सकाळी साडेचार वाजता गेलेले ना? मग आता कुठपर्यंत आलाय काय? गौळवाडीजवळ पोचलाय काय? ठीक आहे मंडळी, आता ही पोरं पण दिसतात बघा, आता जवळ आलाय. तुम्हाला वाद्याचा आवाज वगैरे येत असेल, हे बघा आले समोरच. आपण आता इथूनच शूट करू. काय पोरांनो, काय दीदी? तो बघा माड आणला बघा. असा हा देवीचा माड.
चिपळूण तळवडे. आता इथे माड आणून ठेवलाय. हा बघा, पाहू शकता चहा पाणी चालू आहे आणि आता वाजलेत बरोबर दहा. आता तो इकडून असे इथून वरती घेऊन येणार आहेत. आपण पाहूया आता एवढं कसं घेऊन येतात ते. बघा ते काका उभे आहेत, त्यांच्या कमरेच्या वरती लेवल आहे, पण आता इथून कसे आणतात ते आपण बघूया. आणि ती समोर दिसते ती सान आहे ना, ती सान आणि मंदिर इथे.
नाही, मंदिर आपलं तिकडे आता नेलेलं ना आपण आधी मंदिर लागलं आपल्याला.
हा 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 येताना येताना रस्ता लागला ते. ओके.
तर मंडळी, आपण आता जो माड आणताना पाहिलात, म्हणजे आपण शिमगा, सुकाई देवीचा शिमगा आपण आता बघतोय. तर आता आपण माड आणताना पाहिलात, आता आपल्या समोर आपले हे गावातले गावकरी आहेत, गुरव आहेत, तर आपल्याला या शिमग्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. आता मी पण इथे पहिलं वर्ष आहे माझं, मी पण पहिल्यांदा झालो, तेव्हा काय मला माहिती नाही. तर आपल्या थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना आणि मला थोडक्यात माहिती तुम्ही सांगा.
माझे नाव रामदेवजी मोरे, कुटरे बादेकोण गावाचा गावकर. पौर्णिमा पौर्णिमा सणाला सुकाई देवीला कौल लागतो. कौल लावून नंतर केदाराचा शिमगा होतो कुटरे गावचा. त्या कारणाने हा शिमगा काल घोड्यासांचा होतो. सकाळी पहाटे पाच वाजता माड सोडायला गाव जातो. माड तोडून देवीच्या सान्यावर माड येतो आणि संध्याकाळी सात वाजता गावचा होम लागतो आणि माड नंतर माड पहिला माड उभा राहतो, नंतर गावचा होम लागतो. असा विषय आहे या कुटरे गावचा इतिहास.
नमस्कार, माझं नाव विष्णू साळवी, मी या गावचा गुरव आहे, पुजारी देवीचा. तर आजची रूपरेषा थोडक्यात गावकऱ्यांनी आमच्या सांगितलेली आहे, रामदेवजी मोरे. हां, आता या शिमगा उत्सव चालू आहे. काल गोडेसण, गोडेसणाच्या दिवशी आमचा ग्रामदेवतेला पारंपरिक पद्धतीने आपले पूजा अर्चा केली जाते. परत दुपारी सर सर्व ग्रामस्थांच्या वतीने किंवा गावकऱ्यांच्या वतीने देवीला कौल लावलं जातं माड आणण्यासाठी. तर विचारणा केली जाते, ते गाव देवीने जो कौल देईल त्या वाडीतून माड आणला जातो. आणि आज पहाटे त्या ठिकाणी माड आणण्यासाठी चार वाजता सर्व ग्रामस्थ तिथे उपस्थित राहतात आणि माड सानेवरती जवळजवळ चार ते पाच तासानंतर देवीच्या सानेवरती माड आणला जातो आणि थोडी विश्रांतीनंतर सायंकाळी सातच्या दरम्यान माड उभा करण्यात येतो सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने. आणि त्यानंतर गावचा मेन होम हा ठीक साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान होम लागण्याची सुरुवात होते.
तर मंडळी आता पाहिलं तुम्ही, आपल्याला त्या गुरु काकांनी खूप छान प्रकारे माहिती दिली. आता जर संध्याकाळी पाच सहा वाजता आता इथून पुढे तो माड उभा करतील, नंतर पालखी सोहळा होईल. देवीचं काय काय असेल ते आता त्यांनी सांगितलं आपल्याला कसं काय ते. चला तर मग आता वाजलेत बरोबर सव्वा दहा. आता आपण भेटू डायरेक्ट संध्याकाळी सहा किंवा सात वाजता, जेव्हा इकडे काय कार्यक्रम सुरू होतील तेव्हा ते पण आपण पाहू. आणि आता हे माड आता आणला तर कसा वाटला तोपर्यंत ते नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. चला भेटू आता संध्याकाळी सहा वाजता. तर मंडळी आता वाजलेत संध्याकाळचे साडेसहा. तुम्ही पाहिलं सकाळी सहा वाजता सगळ्यांना बोलवलेलं, तो माड उभा करणार आहेत, नंतर होळी सजवून नंतर मग पालखी तिथे येईल सुखाई देवीची, ती आपण शूट करणार आहोत. तर कशा प्रकारे आता पालखी नाचवतात आणि होळी कशा प्रकारे मतलब दहन करतात वगैरे ते सगळं आता तुम्हाला यापुढे पाहायला मिळेल. आणि माड कसा उभा करतात ते सुद्धा आपण बघूया. चला आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे साडेसहा. आता अंधार होत चाललेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपण आता इथून सरळ जाऊन समोरच सुखाई देवीचं मंदिर आहे. आता पालखी तिथे सानावर आपण सानेच्या इथे जाणार आहोत. माड तिकडे सानेच्या इथे ठेवलाय, तिकडून मग आता बघू काय काय तयारी झाली आहे. तुम्हाला आपण आता पोचलो इथे सानेवर. ही बघा ही सान. आणि आता समोर दिसतोय तर आपण सकाळी माड आणलेला होता, तसाच आता होळी सजवायचं काम सुरू आहे. आणि तिकडे ढोल वाजताय. आता माड उभा करायला घेत आहेत. आता वाजलेत बरोबर पावणे आठ, पावणे आठ झाले. बघा दोरी बेरी लावून ठेवली आहे आणि तिकडे खड्डा करून ठेवलाय ना, तिथे माड उभा करून ठेवतील. तर आता आपण बघूया कशा प्रकारे उभा करतात ते. आणि ही हा होम सुकाई देवीचा होम, हा नंतर पेटवायला घेतल्यावर मग तिथे पालखी आणायला जातील. मग पालखी आणल्यावरती पण आपण पाहूया. आता पहिला माड कसा उभा करतात ते बघून घेऊ. तो बघा तिथे खड्डा केलाय, या खड्ड्यात तो माड उभा करतील.
बोलो तुका मर्दाच्या भलो चला भलो. लोकांनी प्लीज आजूबाजू बाजूच्या बघ्या लोकांनी जरा बाळी व्हा आणि जे खर्च करतो असतात त्यांना एक प्रकार अरे वा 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 एका एका
तर मंडळी, आपण आता हा बघितला माड उभा केला. तर महाड मी आता एकांना विचारलं तर खाली कधी उतरवणार, तर इथून पाचव्या दिवशी रंगपंचमी असते ना, तर त्या पाचव्या दिवशी हा माड खाली उतरवतात असं मला आता इथे एकाने सांगितलं.
चिंचवाडी चिंचवाडी जे सकाळपासून खरोखर मेहनत करतायत त्या सगळ्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी यायचंय.
तर आता इथे पाहू शकता, आता ही खूप गर्दी झालेली आहे. कुटरे गावातील समस्त मंडळी आता इकडे आलेले आहेत. आता इथे अंधारात एवढं दिसत नाही ना, तर त्या साईडला आता पूर्ण गर्दी आहे.
आपल्याकडे थोडंसं काही काम आहे, आपल्याकडे कृतज्ञता व्यक्त करायची आहे.
इथे सानेवर पण खूप लोक अशी बसलेली आहेत भाविक, आणि तिकडे इकडे या साईडला पूर्ण असं पब्लिक बसलेलं आहे.
आपल्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चिंचवाडीचे हरिभक्त पारायण म्हणजे आमचे आमचे मित्रच आहे सूर्यकांत सूर्यकांत कृष्णाजी भोसले यांनी सुद्धा सडक ते पाचशे रुपयाची त्या ठिकाणी आपल्याला ट्रस्टला मदत केलेली आहे.
तर इथे स्वराज, स्वराज कधी आला? आत्ताच आलास बाबू मामा? बरं आहे ना? ठीक आहे स्वराज, आत्ता आलास. जय सद्गुरू, जय सद्गुरू. तर आता हा माड उभा केला, तर तो तुम्हाला सांगितलं. आता इथे आता ही होम हा प्रज्वलित करतील आणि अर्धी जण तिथे पालखी आणायला जातील ना, मग पालखी होळी पेटवत असताना म्हणजे ही होळी प्रज्वलित होत असताना मग ती पालखी बहुतेक फिरवतात असं मला एकाने सांगितलं. ठीक आहे, आता आपण बघू पुढे कसं काय काय होतं ते प्रथा आपण व्हिडिओद्वारे पाहू.
चालते. मगाच वाटलं होतं खरोखर लोक एवढे आहेत का, पण आता पाहिल्यानंतर वाटतं की ह्या ठिकाणी पूर्ण परिसर आभारी आहे आणि आपल्या सहकार्यावरच या सगळ्या गोष्टी चालतात. आता बघा या ठिकाणी आपली परंपरा नारळ म्हणून पडला दिला जातो. आपल्या अठरा कोंडाचा अठरा कोंडाकडून पहिला नारळ टाकला जातो आणि तो नारळ टाकल्यानंतर बघा होळी लागलेली आहे, होळी लागली आहे सगळ्यांनी आणि सगळे मिळून तो नारळ टाकला जातो. नंतर मग ते नऊ दाम्पत्य आहे, त्या नऊ दाम्पत्याने नंतर तो नारळ टाकायचे आहे. त्याच्या आधी आपला जो चतुर्सीमाचा जो नारळ आहे तो नारळ त्या ठिकाणी होईल, नारळ अर्पण केला जाईल. त्यानंतर मात्र आपण सगळ्यांनी तो नारळ टाकायचे आणि ही सूचना प्रत्येकाने पाळायची. धन्यवाद आपण सगळ्यांनी केली असतो सहकार्याबद्दल. हे सुकाई देवी देवस्थान आपला सगळ्यांचं पालखीला रस्ता करून द्यायचा आहे, कोणाला धक्का लागेल पालखीला रस्ता करून द्यायचा आहे. अच्छा अच्छा, मनोहर पांडुरंग पवार यांनी पाचशे रुपयाची देणगी दिली आहे, पाचशे एक रुपये, पाचशे एकावन्न. समर्थ मिलिंद दगडे पाचशे अकरा रुपयाची देणगी दिलेली आहे.
आता आपण अ, ही जी देवीची पालखी नाचवताना पाहिली ती इथे सानमध्ये ठेवणार पाच दिवस रंगपंचमीपर्यंत आणि नंतर मग त्यानंतर घरोघरी पालखी जाते ना, तशी मग घरोघरी पालखी जाणार. मग देव म्हणतात ना, देव आपल्या दारी येतो. आता मी इथे पहिल्यांदा पाहिलं, खूप छान प्रकारे शिमगा इथे साजरा करतात. कुटरे गावचा शिमगा. ही बघा, हीच ती सान. इथे आता पाच दिवस पालखी ठेवणार, मग त्याची विधिवत पूजा होणार आणि मग पाच दिवसांनी रंगपंचमीच्या दिवशी घरोघरी पालखी जाणार.